नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भाजणीची चकलीची रेसिपी टाकायला थोडं वेळ झालं, तर त्यासाठी मला माफ करा. तर आज मी तुमच्यासाठी भाजणीची चकली याची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि तेही 1 किलोच्या प्रमाणात. तर अशा पद्धतीने आपण प्रमाण घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने अर्धा किलो राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर 1 किलोचे भाजणीची चकलीचं प्रमाण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, पोहे मी 150 ग्राम घेतलेले आहेत. तर तुम्ही म्हणशील अरे पोहे एवढे जास्त का? तर मी हरभरा डाळीचं प्रमाण कमी केलेलं आहे. तर हे 100 ग्रॅम घेतलेलं आहे, फुटाणे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. त्याचबरोबर मूग डाळ घ्यायची आहे 50 ग्रॅम. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, उडदाची डाळ घ्यायची आहे 50 ग्रॅम आणि यानंतर आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे शाबू, अशा पद्धतीने 50 ग्रॅम. तर हे सर्व 1 किलोचं प्रमाण झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये तांदूळ आपल्याला टाकायचा आहे आणि तांदूळ आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तांदूळ आपला असा दिसत होता आणि थोड्या वेळानंतर भाजल्यानंतर बघा याचा कलर चेंज झालेला आहे. तर हे तांदूळ आपले छान मस्त असे वास येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे भाजलेले आहेत, याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यानंतर मी हरभरा डाळ घेतलेली आहे, ती भाजून घ्यायची आहे. तर हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण मी यामध्ये कमी केलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही ही चकली करून बघा, खूप मस्त होते. तर हरभरे डाळची डाळसुद्धा छान अशी भाजलेली आहे. तर यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे उडदाची डाळ. तर उडदाची डाळसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर यामध्ये मी पोहे आणि फुटाण्याची डाळ याचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे. तर तुम्ही म्हणशीलात की हरभऱ्याची डाळ जास्त असते, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही चकली करून बघा, खूप छान होते. तर उडदाची डाळसुद्धा छान भाजलेली आहे, मुगाची डाळसुद्धा आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही सुद्धा छान भाजून झालेली आहे, यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने <clears throat> यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ते म्हणजे फुटाणे. तर फुटाण्याने काय होतं, चकली आपली छान होते, चवीला पण मस्त होते आणि क्रिस्पी होते, म्हणून फुटाण्याचं प्रमाण मी जास्त टाकलेलं आहे. त्याचबरोबर पोह्याचं प्रमाणसुद्धा मी फुटाण्यापेक्षा जास्त टाकलेलं आहे, कारण का पोह्यामुळे चकली आपली क्रिस्पी होते, कुरकुरीत होते आणि खूप जास्त वेळ ही कुरकुरीत राहते, म्हणून पोह्यांचं प्रमाण मी डाळीपेक्षा जास्त टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने पोहेसुद्धा आपले छान भाजलेले आहेत आणि राहिलेले आहे ते म्हणजे शाबू. आता शाबूसुद्धा आपण मस्त असा भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने शाबूसुद्धा तडतडत आहे, फुललेला आहे, म्हणजे यालासुद्धा आपल्या शाबू छान भाजलेला आहे, यालासुद्धा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्या पिठाला छान असा खमंग वास यावा म्हणून मी यामध्ये 2 चमचे धने घातलेले आहे आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला थोडेसे परतून घ्यायचं आहे आणि जे आपण सर्व हे वाट घेतलेले आहेत यामध्ये हे टाकायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, पिठाला छान असा वास येतो. तर हे बघू शकता तुम्ही, थंड करून घ्यायचे आहेत. आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता थंड केल्यानंतर हे सर्व एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला हे दळून आणायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पीठ दळून आणलेलं आहे बघा. तर आता आपण चकली करायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी 2 वाटीच्या चकली करणार आहे आणि बाकीचं पीठ ठेवून दिलेलं आहे. आता यामध्ये मी चकली मसाला टाकलेला आहे. आता जर तुमच्याकडे चकली मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये ओवा, त्याचबरोबर हिंग, लाल तिखट, मीठ, हळद आणि त्याचबरोबर तीळ हे सर्व टाकू शकता. तर यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मोहन घालायचं आहे तेलाचं. तर अशा पद्धतीने 6 चमचे मी तेलाचं मोहन हे यामध्ये टाकणार आहे. तर हे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे मोहन यामध्ये पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी हे असं या पद्धतीने लावून घेत आहे आणि थोडंसं हाताला सोसवेल त्यावेळी हे पिठाला छान असं चोळून घेणार आहे. तेलाचं मोहन जर पिठाला आपल्या छान असं लागलं तर चकली आपली बिलकुल बिघडत नाही. म्हणून आपल्याला काय काम करायचं आहे मेन म्हणजे, तर हे सर्व मोहन पिठाला छान लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पिठाला लावून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे आणि परत वरून गरम पाणी घालून आपल्याला काय करायचं आहे, आता याला वाफ देऊन घ्यायचं आहे. म्हणजे याच्यावर प्लेट झाकायची आहे एक 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या पिठाला वाफ छान लागलेली आहे. आता हे पीठ मी आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीने मळून घेणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जास्त पातळ वगैरे पीठ करायचं नाही, तर मीडियम साईजचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ जर तुम्ही पीठ केलात ना तर काटे याला छान येत नाहीत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, मीडियम साईजचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ मळून घेत आहे आणि मळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चकलीच्या सोयऱ्यामध्ये हे पीठ घालायचं आहे आणि आपल्याला मस्त अशी चकली पाडून घ्यायचं आहे. जर तुम्ही पीठ जास्त पातळ केलात तर चकली वातडसुद्धा होते, खुसखुशीत होत नाही. म्हणून अशा पद्धतीने मीडियम साईजचं पीठ मळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चकली कुठंच तुटत नाही आणि मस्त अशी गोल गरगरीत ही चकली तयार होते, खूप छान होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या सर्व चकल्या मी करून घेणार आहे. इकडे तेलसुद्धा आपलं गरम करायला आपण ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या चकल्या सोडायच्या आहेत. जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्याच आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये चकल्या सोडल्यानंतर आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियम करायची आहे. आता तुम्ही बघू शकता बुडबुड्या कमी झाल्या आहेत आणि झाऱ्याला चकली उचलत असेल, म्हणजे थोडीशी कडक झाली अशी वाटलं, त्यावेळी आपल्याला हे चकली पलटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही चकली आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आलटून पलटून ही मीडियम गॅसवर आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर तळायची नाही आहे, कारण मोठ्या गॅसवर तळल्यावर आपल्याला काय होते, ही चकली वरून भाजल्यासारखी वाटते पण मधून अशी वातड लागते. म्हणून आपल्याला मीडियम साईजवर ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने दुसरासुद्धा बॅच मी छान असा तळून घेणार आहे. पहिला आपल्याला थोडा गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर पूर्ण चकली आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, कारण मोठ्या गॅसवर चकली आपण जर तळली तर आतून कच्ची राहते, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला चकली तळायला लागते. तर अशा पद्धतीने सर्व चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशा या 2 वाटीच्या चकल्या छान तयार झालेल्या आहेत. बघा किती छान याला काटे आहेत आणि अजिबात तेलकट होत नाही ही चकली किंवा तेलात विरघळत नाही आणि वातड वगैरे बिलकुल होत नाही. आवाजावरून तुम्हाला कळत असेल की ही चकली किती छान झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते, एक चकली तोडून दाखवते किती छान आणि काटेरी खुसखुशीत कुरकुरीत ही चकली तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी ही तयार झालेली आहे. तर ही चकलीची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, मस्त होते, खूप छान होते आणि टेस्टला तर एकदम भन्नाट लागते. तर यावर्षी दिवाळीच्या वेळी तुम्ही ही भाजणीची चकली ट्राय करू शकता. माझ्या पद्धतीने मी नवीन केलेली आहे आणि ट्राय करून कशी होते हे मला तुम्ही नक्की सांगा. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा छान छान रेसिपी घेऊन आपण परत भेटूया. Thank you.